स्तोत्रसहिता एकशे एकोणचाळीस देव सर्वसाक्षी व सर्वज्ञानी आहे मुख्य गवयासाठी दाविदाचे स्तोत्र एक हे परमेश्वरा तू मला पारखले आहेस तू मला ओळखतोस दोन माझे बसणे व उठणे तू जाणतोस तू दुरून माझे मनोगत समजतोस तीन तू माझे चालणे व माझे निजणे बारकाईने पाहतोस आणि माझ्या एकंदर वर्तनक्रमाची माहिती तुला आहे चार हे परमेश्वरा तुला मुळीच ठाऊक नाही असा एकही शब्द माझ्या मुखातून निघत नाही पाच तू मागून पुढून मला वेढले आहेस माझ्यावर तू आपला हात ठेवला आहेस सहा हे ज्ञान माझ्या कल्पनेपलीकडचे आहे हे अगम्य आहे हे माझ्या आवाक्याबाहेरचे आहे सात मी तुझ्या आत्म्यापासून कोठे निघून जाऊ मी तुझ्या समक्षतेपासून कोठे पळून जाऊ आठ मी वर आकाशात चढलो तरी तेथे तू आहेस अधोलो की मी आपले अंथरून केले तरी पहा तेथे तू आहेस नऊ मी पहाटेचे पंख धारण करून समुद्राच्या अगदी पलीकडल्या तीरावर जाऊन राहिलो दहा तरी तेथेही तुझा हात मला चालविल तुझा उजवा हात मला धरून ठेवी अकरा अंधकार मला लपवो माझ्या बोवतालच्या प्रकाशाचा काळोख होवो असे जरी मी म्हणालो बारा तरी अंधकार देखील तुझ्यापासून काही एक लपवत नाही रात्र दिवसाप्रमाणे प्रकाशते काळोख आणि उजेड हे तुला सारखेच आहेत तेरा तूच माझे अंतर्याम निर्माण केलेस तूच माझ्या आईच्या उदरी माझी घडण केलीस चौदा भयप्रद व अद्भुत रीतीने माझी घडण झाली आहे म्हणून मी तुझे उपकार स्मरण करतो तुझी कृती अद्भुत आहेत हे माझा जीव पूर्णपणे जाणून आहे पंधरा मी गुप्तस्थळी निर्माण होत असता आणि पृथ्वीच्या अधोभागी विलक्षण प्रकारे माझी घडण होत असता माझी आकृती तुला गुप्त नव्हती सोळा मी गर्भात पिंडरूपाने असताना तुझ्या नेत्रांनी मला पाहिले आणि माझा एकही दिवस उगवण्यापूर्वी ते सर्व तुझ्या वहीत नमूद करून ठेवले होते सतरा हे देवा मला तुझे संकल्प किती मोलवान वाटतात त्यांची संख्या किती मोठी आहे अठरा ते मी गणू लागलो तर वाळूच्या कणांपेक्षा अधिक ठरतील मला जाग येते तेव्हाही मी तुझ्याजवळच असतो एकोणीस हे देवा तू दुर्जनांना ठार मारून टाक अहो रक्तपात करणाऱ्यांनो माझ्यापासून दूर व्हा वीस ते तुझ्याविरुद्ध वी कपटाने बोलतात तुझे वेरी तुझे नाव व्यर्थ घेतात एकवीस तुझा द्वेष करणाऱ्यांचा मी का द्वेष करू नये तुझ्यावर उठणाऱ्यांचा मला वीप का येऊ नये बावीस मी त्यांचा पराकाष्ठेचा द्वेष करतो मी त्यांना आपले शत्रू मानतो तेवीस हे देवा माझी झडती घेऊन माझे हृदय जाण मला कसोटीस लावून माझे मनोगत जाण चोवीस माझ्या ठाई दुष्टपणाकडे काही प्रवृत्ती असेल तर पहा आणि मला सनातन मार्गाने चालव